हर हर महादेव मित्रांनो, गुड मॉर्निंग तुम्हा सगळ्यांना. मी उठलो सकाळी सकाळी. तर आता इथलं मोसम पहा रे बाबांनो, मोसम पहा एक वेळ. नाही, मोसम नाही पाहायचं, पहिले सिनेमॅटिक पहा. ओके. तर मित्रांनो, आपली सायकल वगैरे सगळं पॅक केलं, सगळं सामान बघू शकता, फुल लोडेड सायकल आणि टेंट वगैरे आवरलं आणि मस्त ऑर्डर आली. तर सगळं सगळं टेंट लावलं, म्हणजे रात्री टेंट लावलं, सकाळी उठलो, एक नंबर फ्रेश झालं मूड. तर चला जाऊ आता समोर मस्तपैकी. ठीक आहे, बघा सायकल चालवताना खूप भारी वाटत आहे, बघू शकता मस्तपैकी सगळी सगळी हराय आहे आणि हरायवर मस्त सायकल चालवू राहिलो. Wow, just looking like a wow. काय नजारा, काय मोसम, काय वातावरण. अशा वातावरणामध्ये मी एकटा एक नंबर मजा येत आहे. पाणी भरायसाठी थांबलो होतो, तेवढ्याच सायकल पडली. सायकल पडली नसती पण ते स्टँड आहे ना आपलं, स्टँड खराब झालं सायकलचं. थांबा 2 मिनिटं. ओके, आता मला असं वाटते पडणार नाही, पडली तर पडली, मग आता इलाज नाही आपल्याला काही. तर बघा इथं हे वाल आहे, या वालचं पाणी आता पियाला घेऊन राहिलो. काय माहिती पाणी कसं आहे इथं, वाटते चांगलं तर आहे पाणी. हे बघा, एक नंबर चांगलं पाणी आहे. टेस्ट पण सांगतो.
तर भावानं पाण्याची टेस्ट पण चांगला आहे आणि पाणी पण चांगलं आहे, एक नंबर. चला तोंड गिंड धुवून घेतो इथं. तोंड धुतलं नाही मी अजून, बिना तोंड धुयाचं सूप पेलो होतो मी. मग 2 मिनटं तोंड धुतो. मित्रांनो आता समुद्र इलाका सोडला, आता पहाडपट्टीमध्ये आलो डायरेक्ट. वर दिसत असेल इकडल्या साईडहून पहाड, हा पहाडा तिकडल्या साईडनं समुद्र आहे बरं, पहिलेच सांगतो. इकडल्या साईडहून पहाड, दोन्ही साईडनं समुद्र आहे बरं. एक नंबर, लय भारी वाटत आहे इकडे वातावरण. चला हांजी टाळली. तर मित्रांनो 15 ते 20 मिनटं झाले इथं बसलो होतो, थोडा नाश्ता घेतो आता परत. आणि एक वेळ मी थोडंसं काहीतरी नाश्ता खाऊन घेतला, गुलगुली आली ती, आणि पॉवर बँक चार्जिंग लावलं, व्हिडिओ एडिट केलं. व्हिडिओ एडिट केलेलं नव्हतं म्हणून थोडा टाईम लागला मला थांबण्यासाठी. आता थोडा नाश्ता करतो. इथं इडली घेतली, आता तुम्ही बघू शकता इडली घेतली आणि इथं व्हिडिओ गॅलरीमध्ये येऊ राहिला. तर चला पटापट नाश्ता करतो, मग जाऊ समोर. नाश्ता केला आणि समोर आलो आपण. आणि आपल्याला जावं लागते का खालच्या साईडला, जो बांध दिसत आहे इकडल्या साईडला आपल्याला खाली इकडे जावं लागते. तर बघू आता. तर मोठा हायवे लागला आता. आतापर्यंत लोकल रोडाने चालवतो, म्हणजे जे गावाचे रोड्स आहेत ते, आणि आता हा मेन हायवे आहे. तर बघतो इकडं कुठे जायचं आहे लोकेशन. तर मित्रांनो हे बघू शकता हा रोड सरळ विशाखापट्टणमला जातो आणि विशाखापट्टणम इथून फक्त आणि फक्त आहे, सांगताना अतिशय हे होत आहे मला की 250 किलोमीटर. काय सांगू आता, काल होतं 350-400 किलोमीटर, आज राहिलं 250 किलोमीटर. हां, सायकल चालू राहिली की नेमकं गाडी चालू राहिली, मी मला हेच नाही समजून राहिलं. एवढ्या स्पीडने निघते ना सायकल, काय सांगू तुम्हाला. काही टेन्शन नाही, फक्त जर माथे असले तरच जाम जाते, नाहीतर प्लेन जागेवर एकदम सोपी जाते, काहीच टेन्शन नाही. आणि इकडले रोड पण खूप चांगले आहेत मेन म्हणजे. बघा इकडले रोड, खरंच रोडच्या बाबतीत खरंच विशाखापट्टनम ओडिसा एक नंबर रोडच्या बाबतीत, रोड लई चांगला आहे तिकडे. चला काही विषय नाही, जाऊ धीरे धीरे. कॅमेरा ऑफ होता आणि समोर ते गाडी दिसते महिंद्रा, या स्विफ्टच्या समोरची, त्यांनी 200 रुपये दिले, म्हणले नाश्ता पाणी करून घेतो. हे बघू शकता चालले तर. हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव.
कहाँ जा रहे हो अंकल जी, कहाँ से हो?
मैं मध्य प्रदेश से हूँ।
हाँ,
12 ज्योतिर्लिंग चार धाम की यात्रा कर रहा हूँ पैदल।
और साइकिल से
साइकिल पे सामान,
और पैदल मतलब घूम रहे हो?
पैदल घूम रहा हूँ। आप कहाँ से हो?
हो भाई, आपके तो पैर छूने चाहिए मुझे.
हाँ, नहीं।
आराम से, आराम से. मैं महाराष्ट्र से.
आज पैर मत.
मैं महाराष्ट्र से.
महाराष्ट्र से.
हाँ जी.
अभी 12 ज्योतिर्लिंग यात्रा कर रहे हो?
नहीं, मैं 12 मतलब ज्योतिर्लिंग नहीं कर रहा हूँ.
हाँ.
बात ऐसी, मैं ऑल इंडिया टूर कर रहा हूँ और जितने अपने सनातन धर्म के ये है ना मंदिर वंदिर सब कुछ दिखाता हूँ.
हाँ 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 हाँ। आज वो तो है, पर लोग आजकल फिर भी सनातन धर्म हिंदू जागृत नहीं हुए हैं. मैंने कई बार मंदिर तलाश कर ली मैंने भी.
पीछे एक जगह पे मैं मंदिर पे रुका तो बात ऐसी हुई है, क्या बोले बताया क्या, तुम कर रहे हो तुम्हारे तरफ, पर तुम यहाँ नहीं रुक सकते.
अरे हम मेरे को किसी मंदिर में मना कर तुम आगे जाओ.
हाँ.
फिर क्या है, फिर तो अपन हिंदू धर्म के मंदिर में रुकते हैं, अपन का यात्रा करते हैं तो स्वागत करना, मैंने तुम भोजन मत खिलाओ, रात्रि रुक सकते हैं अपन, मैं मना कर देते.
हाँ हाँ, तो रुक सकते हो बराबर. कितने दिनों से निकले हो जी आप?
मेरे को यात्रा करते करते 6 महीने हो गए.
6 महीने.
ऐसा तो मेरे को 9 महीने हो गए, लेकिन 3 महीने तबीयत खराब हो गई थी, बीच में स्टॉप कर यात्रा स्टॉप होना पड़ा.
हाँ,
एक महीना भर्ती रहा मैं रामनगर में.
रामनगर. और घर पे कौन कौन है?
मेरे तो परिवार है, 2 बच्चे हैं और बहू है, वो भी ये सब सबकी शादीशुदा हो गई, पत्नी है, सब है. हिंदू धर्म जागृत नहीं हो रही.
सच में सैल्यूट है.
हिंदू धर्म जागृत नहीं हो रहा, कभी गुलाम बनेगा क्या हिंदू.
वो भी सही है. क्या बोलूं अभी, मतलब नहीं, एक साथ बिल्कुल नहीं है.
एकता, हिंदू धर्म एकता नहीं है, एकता नहीं है. कभी कभी दिक्कत आएगी तो बहुत मुश्किल पड़ जाएगी हिंदू धर्म में. ठीक है, अपनी यात्रा में मालूम पड़ जाता है, अपनी यात्रा एक तो खास बात ये है, जब अपनी यात्रा है संकल्प वो तो है सही, पर हिंदू धर्म में भी जागृत होना चाहिए इसके प्रति.
बराबर बराबर.
भाई आदमी तो पैदल यात्रा कर रहा है तो कुछ न कुछ मैंने
मतलब कुछ ना कुछ मन में होगा उसके, उसी वजह से कर रहा है वो, क्योंकि हर कोई नहीं कर सकता है, हर किसी के बस की बात भी नहीं है.
कर रहा है, वो हर नहीं कर सकता है, नहीं है ना.
बराबर है. तो वैसे
तो 5-10 मिनट आगे पीछे हो जाए, आप संकल्प में टाइम लगता है, तो इसलिए मैंने को देखना पड़ती है अपन को.
बराबर. आज तक आपके ऊपर कुछ ऐसा बुरा साया लगा आपको या भूत प्रेत का कुछ डर लगा?
नहीं नहीं नहीं, कहीं नहीं, हमें आज जंगल में सोए हम तो कोई भूत नहीं, कोई सहारा नहीं.
हाँ?
कई बार यात्रा पृथ्वी में सोए हम.
तर भावांनो बघू शकता, जेव्हा महादेवाची कृपा असली तेव्हा काहीच नसते होत. बघू शकता साक्षात देवाच्या रूपानेच आपल्याला हे भेटले, काका भेटले खरंच. तो चलिए जी, आता हूँ मैं, ठीक है. अभी यहाँ से मुझे बॉर्डर क्रॉस करके उस साइड जाना पड़ेगा.
हाँ जी
हाँ ठीक आहे. मित्रांनो, रस्त्याने चालू होतो, इथं पुरी आणि भाजी आहे, तर म्हणलं चला थोडंसं खाऊन घेऊ. आणि मागे पेट्रोल पंप आहे, त्याच्यावर पण विचारू, जर परमिशन भेटली तर थांबू आणि थोडंसं खातो, भूक तर लई लागेल आहे.
घर में
बहुत मस्त है.
घर में बाबा.
तर चला, दिख रहे अंकल जी आप भी. ठीक ठीक, चला नाश्ता करू आपण. तर मित्रांनो, मागं नाश्ता केला आणि या पेट्रोल पंपावर परमिशन काढली. बघू शकता पेट्रोल पंप खूप मोठं पेट्रोल पंप आहे, कारण की इकडे कमी जास्त 20 ते 30 गाड्या उभ्या आहे. इथं परमिशन काढली, ते म्हणले इथं लावा टेंट, काही टेन्शन नाही म्हणले. तिकडे EV vehicle charging station आहे म्हणले, इकडे लावा म्हणले एवढ्यात. ठीक आहे म्हणलं, काही विषय नाही. थोडं पाण्याचा मोसम जमला आहे, काय माहिती पाणी येते काय, आलं तर काही विषय नाही, वॉटरप्रूफ कवर टाकून द्यायला लागेल. आणि मित्रांनो, हे बघा पेट्रोल पंपाच्या बाजूला लावलं आपण टेंट. हे बघा टेंट, इथं सायकल उभी केली, काही टेन्शन नाही. हे बघू शकता असं पेट्रोल पंप मस्तपैकी. आणि पेट्रोल पंप एवढं मोठं पेट्रोल पंप पहिल्यांदा पाहिलं मी ना, की याच्यावर कमी जास्त आहे ना 150 ट्रक, म्हणजे 100 ते 150 ट्रक उभे असतील. कारण की पेट्रोल पंपाच्या बाजूनं पण त्याची जागा आहे, पेट्रोल पंपाच्या अंदर पण त्याची जागा आहे. तरी ड्रायव्हरसाठी ते नाही ना, म्हणजे अशी हे पण करलं आहे, आंघोळ विंघोळ करायसाठी सगळी व्यवस्था. लय मोठं पेट्रोल पंप आहे बा, डेंजर. आपल्याकडे थोडंसं पेट्रोल पंप असते 2-3 याचं, पण हे तर 1 2 3 4 3 आणि 1 4 4 4 याचं पेट्रोल पंप आहे होई बघा. आणि इकडे जास्त करून मला मोठे मोठे पेट्रोल पंप दिसले. आणि आता उद्या आपण ओडिसा सोडणार आहे, ओडिसाच्या पुढचं कोणचं हे आहे त्याच्यामध्ये जाणार आहे. तर मित्रांनो आता मस्तपैकी अंग टाकलं, बघू शकता स्लिपिंग बॅगच्या आतमध्ये घुसलो आणि थोडी थोडी थंडी आहे, जास्त नाही, थोडी नॉर्मल आहे, काही जास्त थंडी नाही. पण मेन विषय म्हणजे याच्यामध्ये घुसले टेंटमध्ये मच्छर, आणि ते पायात बसल्यापेक्षा म्हणलं स्लिपिंग बॅगमध्ये घुसलो, टेन्शन नाही. ओके, हे बघू शकता असं आपलं टेंट, हे असे आपली स्लिपिंग बॅग. ओके, जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये हर हर महादेव लिहा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, हर हर महादेव.